नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. अमेरिका दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसिद्ध उद्योगपती इलॉन मस्क यांची ब्लेअर हाऊस येथे भेट घेतली. यावेळी मस्क यांच्याबरोबर त्यांची 3 मुलेही उपस्थित होती. लाडकी बहीण लाडका भाऊ पाठोपाठ आता ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांना राज्य सरकारने खुश केलंय. आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकार राज्यातील 65 वर्षावरील ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांना प्रत्येकी 10,000 रुपये सन्मान निधी म्हणून देणार आहे, अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आज विविध विषयांवर बैठक घेऊन आढावा घेणार आहेत. यामध्ये नागरी सेवा, रोजगार हमी योजना, संजय गांधी निराधार योजना यांच्यासह अन्य योजनांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी 12 ते दुपारी 4:30 या कालावधीत या बैठका होतील. पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह असलेल्या मंगळावर मानवाला राहण्यास योग्य वातावरणाची चाचपणी सध्या अमेरिका, रशिया आदी देशांमधील अवकाश संशोधन संस्था करतायत. याबाबतच या लाल ग्रहावर जाण्यासाठी यान तयार करण्यात रशियाने मोठा टप्पा गाठला असून त्याद्वारे 30 दिवसात मंगळावर पोहोचणं शक्य होणार असल्याचा दावा करण्यात येतोय. दिल्ली येथे होत असलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची कार्यक्रम पत्रिका अखेर जाहीर करण्यात आली आहे. 21 तारखेला दुपारी 3:30 वाजता नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. 1.5 वर्षापासून अधिक काळ हिंसाचाराने ग्रस्त असलेल्या मणिपूरमध्ये अखेर राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. महापालिकेचे 2025-26 या आर्थिक वर्षाचे अंदाजपत्रक तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असतानाच त्यामागे मतदारसंघातील कामांसाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीची तरतूद करावी अशी मागणी शहरातील आमदारांनी केली आहे. त्यामुळे आता प्रशासक राजवटीत महापालिकेच्या विकास कामांमध्ये आमदारांची घुसखोरी झाली आहे. कोकणातील शिवसैनिकांना खरी शिवसेना कोणती हे आता लक्षात आलं असून त्यामुळे स्वखुशीने शिवसैनिक एकनाथ शिंदे यांच्याकडे येत आहेत. कोकणात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे आता लोणच्यालाही शिवसैनिक नाहीत अशी टीका आमदार निलेश राणे यांनी केली आहे. एका खासगी कार्यक्रमासाठी ते कोल्हापुरात आले होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना संवाद साधला. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने यंदा एरो इंडियामध्ये प्रथमच अत्याधुनिक वैशिष्ट्यांसह सुसज्ज असलेल्या भारतातील पहिल्या 5.5 जनरेशन लढाऊ एअरक्राफ्ट ॲडव्हान्स मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्टचं पूर्ण स्केल मॉडेल इंडिया पॅव्हेलियनमध्ये प्रदर्शित केलंय. महिला प्रीमियर लीगच्या तिसऱ्या हंगामाची सुरुवात आज गतविजेत्या रॉयल चॅलेंजर्स बँगलुरू आणि गुजरात जायंट्स यांच्यातील सामन्याने होईल. हा सामना गुजरातमधील वडोदरा इंटरनॅशनल स्टेडियमवर पार पडणार आहे. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.